सोलापूरमधील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीतील टॉवेल कारखान्याला लागलेल्या भीषण आगीत 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना रविवारी घडली. या पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी शासन आणि महानगरपालिका प्रशासनाला धारेवर धरलंय. MIDC भागात विजेच्या कमी जास्त दाबामुळे शॉर्ट सर्किट होऊन वारंवार लागणाऱ्या आगींच्या घटनांकडे प्रशासन गांभीर्याने लक्ष देत नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या भागातील अपुऱ्या पायाभूत सुविधा, रस्त्यांची दुरवस्था, अग्निशामक दलाला येणारे अडथळे, त्यामुळे आगीचं रौद्ररूप रोखण्यामध्ये अपयश येत असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केले. भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी खासदार शिंदे यांनी केली. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि जिल्हाधिकारी व महानगरपालिका आयुक्त यांना पत्र लिहून ही मागणी केलेली आहे. विजेच्या समस्यामुळे वारंवार आगी ह्या वाढत चाललेत. खासदार शिंदे यांनी सांगितलं की अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांना एकाच वीज उपकेंद्रामधून नागरी आणि औद्योगिक वसाहतींसाठी वीज पुरवठा केला जातोय. त्यामुळे विजेचा दाब कमी जास्त होऊन शॉर्ट सर्किटच्या घटना घडतात, त्यामुळे आग लागते. यापूर्वी अशा अनेक घटना घडल्यात, पण जीवितहानी झाली नाही. आज मात्र 8 जणांचा बळी गेलाय. तरीही शासन प्रशासन याकडे डोळे उघडणार आहे की नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. या भागात आग लागण्याच्या घटनांना तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी खासदार शिंदे यांनी महानगरपालिकेने पाठपुरावा करून तात्पुरत्या स्वरूपामध्ये अग्निशामक दलाची गाडी तैनात करण्याची व्यवस्था केली होती. तरीही आगीने रौद्ररूप धारण केले. प्राथमिक सोय असतानाही आग इतकी भयंकर कशी झाली याची चिंता वाटते, असंही त्या म्हणाले. विधानसभेत उठवला आवाज तरीही दुर्लक्ष. खासदार शिंदे यांनी विधानसभेत या समस्येबाबत वारंवार आवाज उठवलाय. जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत त्यांनी अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील आगींच्या घटनांकडे लक्ष वेधलंय. यासाठी DPDC 2023-24 या निधीमधून अग्निशामक केंद्र उभारण्यासाठी 1 कोटी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करून महानगरपालिकेकडे वर्ग केलाय. मात्र हे काम अद्यापही पूर्ण झालेलं नाही. यावरून मनपा प्रशासनाचं गांभीर्य दिसून येते, अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. पायाभूत सुविधांसाठी विशेष निधींची गरज. अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमध्ये रस्त्यांची दुरवस्था हा आणखीन एक गंभीर मुद्दा आहे. खासदार शिंदे यांनी त्यांना मिळणाऱ्या मर्यादित निधीमधून रस्त्याची कामं करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणावर असल्यानं शासनाच्या उद्योग किंवा नगरविकास विभागानं घेतलेली पायाभूत सुविधांचं बळकटीकरण करण्यासाठी विशेष निधी द्यावा, अशी मागणी त्यांनी केली आहे. ऊर्जा विभागानं विद्युत सुविधांसाठी DPR मंजूर करून त्यासाठी तात्काळ निधी उपलब्ध करावा, असंही ते म्हणाले. आगीच्या या दुःखद घटनेनं संपूर्ण सोलापूर शहर आणि जिल्हाही हादरलाय. त्यामुळे शासन आणि प्रशासनानं आता तरी जागं व्हावं. अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांमधील आगींच्या घटना रोखण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात. विद्युत सुविधांचा DPR मंजूर व्हावा, अग्निशामक केंद्राचं काम पूर्ण करावं आणि रस्त्याची दुरुस्ती करून सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी खासदार शिंदे यांनी केली आहे.